नमस्ते, मी डॉक्टर शबनम इनामदार, होमिओपॅथी डॉक्टर आहे. माझे होमिओपॅथिक दवाखाना आपल्या कर्जत येथे सुरू आहे. होमिओपॅथी म्हणजे आपण आपला आजार मुळापासून आणि कायमचा बरा करतो. आपल्या कर्जतच्या दवाखान्यामध्ये आजपर्यंत आपण असंख्य पेशंट मुळापासून बरे केलेले आहेत, ज्यांना अगदी सर्जरी ॲडवाईस केली होती, म्हणजे ऑपरेशनची बाजू असली तरी आपण तो पेशंट होमिओपॅथिक औषधाने मुळापासून बरा करतो. आता आपल्या कर्जतची हीच औषध प्रणाली इथे भिगवण इथे उपलब्ध असणार आहे. आपल्या पुणे सोलापूर रोडवरील शिवरत्न मंगल कार्यालय येथे आपले दर रविवारी माझे होमिओपॅथिक क्लिनिक सुरू असणार आहे आणि वेळ आहे सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजता. आपण साधारण होमिओपॅथीमध्ये संधिवात मुळापासून बरा करतो, त्याचबरोबर आमवात व संधिवाताशी रिलेटेड सर्वच गोष्टी आपण मुळापासून बऱ्या करतो. त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारचा त्वचारोग असेल, व्यसनमुक्ती, पित्त, श्वसन, श्वसनामध्ये विशेष मला सांगावंसं वाटतं ते म्हणजे बालदमा व दमा, अगदी रोटा कॅप पंप आपण असेल, गोळ्या कायमच्या घेत असेल ते मुळापासून बंद करतो. तसेच लघवीचे प्रॉब्लेम असतील, मासिक पाळीचे आजार असतील, मासिक पाळीच्या आजारांमध्ये जे युटरसमध्ये फिब्रॉइड किंवा पिशवीमध्ये गाठ म्हणतो ती देखील आपण होमिओपॅथी औषधाने मुळापासून बरी करतो. मासिक मानसिक आजार तसेच लहान मुलांचे आजार, diabetes, B P, thyroid, cholesterol, मूळव्याध, भगेंद्र यावर आपण कायमचा मुळापासून इलाज करतो. आणि यामध्ये पेशंट आल्यानंतर आपल्याला माहिती घ्यायला लागते व औषध आपण इथेच तयार करतो. आता होमिओपॅथी औषधाची खासियत ही आहे की ह्या औषधांचा आपल्याला साईड इफेक्ट होत नाही व एक आजारासाठी तुम्ही आलेले असाल तर तुमचे शरीरामध्ये इतर दहा वीस आजार असतील तर तेही एकाच औषधामध्ये आपण पूर्णपणे बरे करतो. त्यामुळे आता भिगवणवासियांनी होमिओपॅथिक ट्रीटमेंटची लाभ घेण्यासाठी नक्की पुढे यावे अशी मी विनंती करते.
मला थंडीचा एवढा त्रास होता की मला नाक तोंड बांधल्याशिवाय पर्याय नव्हता, भरपूर त्रास व्हायचा. आणि आत्ता मी स्कार्फ बी बांधत नाही, तोंडाला तर नाहीच बांधत, त्याच्यामुळे मला कसलाच त्रास होत नाही आता.
म्हणजे शिफा होमिओपॅथिक दवाखान्याचं औषध घेतल्यापासून तुम्हाला फरक वाटतो का?
मग हां, पूर्ण फरक पडला मला आता. आता कुठली औषधं बी नाही घ्यावं लागत किंवा काहीच नाही, कसलाच त्रास नाही.
हं. कशा कशाला फरक पडला?
दमा होता, पित्ताचा त्रास, कायमचं बरं झालं माझं.
हं. कायमचं बरं झालं? सांगा नाव तुमचं.
नर्मदाबाई जालिंदर चौधरी.
राहणार पठारवाडी. मला चालाय येत नव्हतं, पण ह्या मॅडमच्या पायऱ्या मी कशी येंगले रडत रडत, ही माझ्याच माझ्या जीवाला माहिती. मला फार मला चालायला आलं आणि फार मला बरं वाटलं.
किती दिवसात चालायला आलं?
आणि दहा दिवस लागलं मला चांगलं व्हायला. मी तीन महिने हातरुणात होते, तीन महिने. मला चलाय पण येत नव्हतं. पोरांनी बळच आणून उचलून मांडलं इथं पायरीवर. पहिली पायरी तर यंथाच आली नाही मला. मला इतकं आनंद वाटला, मी सारखी इथं येते आणि बाईचं मी पायीच धरले, इतकं मला आनंद झाला आहे इनू इनामदार मॅडमच्या औषधाने.
इनामदार मॅडमच्या औषधाने.